कारण की 208मध्ये तो 2008मध्ये माझं एवढं मोठं लॉस झालं होतं, मी किती कोटी पैसे माझे गेले मी तुम्हाला सांगू शकत नाही.
2000.
पण पैसे गेले तर त्यांच्यानंतर मला कुंडलिनी योगा सापडला, कारण की तो पैसे होतं तर मी वेड झालो होतो.
हं.
हां, तुम्हाला सांगितलं, माझा एक ड्रायव्हर सावंत संध्याकाळी 7 वाजता यायचं आणि नेक्स्ट डे सकाळी जायचं, कारण की रात्रभर आमचं पार्टी व्हायला.
पार्टी सुरू असायची.
तो पण 2008मध्ये जी मला लॉस झालं त्यांच्यानंतर असं वाटलं की पैसे तुमच्याकडून कोणी पण 10 मिनिटामध्ये तुम्ही रोडवर येऊ शकतात, पैसे असं जाऊ शकतात एक सेकंडमध्ये. तुमच्याकडे काय आहे जी तुमचं आहे, जी कोणी घेऊ नाही शकत, जी तुमचं आहे, तो काय आहे? तुमचं peace of mind, bliss and joy in the heart, तुमचे रिलेशनशिप, तुमची फॅमिली, ही कोण घेऊ शकणार नाही. तर तो शोधायला गेलं आणि तो शोधायला योग सापडलं, कुंडलिनी योगा सापडला. आणि माझी पूर्ण तो जी तुम्हाला म्हटलं की वाईट झालं तो पण वाईट नाही आहे, तुम्हाला काय जगायला, तुम्हाला काय शिकायला आलंय आणि तुम्ही त्यांच्याकडून शिकलं तर तो पण निघून जाते तो, आता परत एव्हरीथिंग is fine.
हं. हं, हं.